ते भाषण दाखवले. एवढं खतरनाक भाषण केलं मित्रांनो, बापरे. म्हणजे पूर्ण अंगाला डायरेक्ट काटाच येत होता माझ्या, काटा एवढा खतरनाक काटा येत होता, तुम्हाला काय सांगू मी ना. तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही म्हणता असताना मी गॉगल का घातलाय, तर माझे डोळे झालेत लाल. मी जो रोज म्हणजे रोज इतकं फिरतोय, मलाच काय कळना, रोज पन्नास साठ किलोमीटर, आणि त्यात गॉगल कधी घरी विसरतोय कधी घालतोय, त्यात मला डोळे लाल होऊ राहिले. त्यामुळे म्हणलं आज गॉगल घालून आपण ब्लॉग काढू. तर मित्रांनो परत एकदा तुमचं स्वागत आहे. आज आहे एकोणावीस फेब्रुवारी, म्हणजे आपल्या बापाची जयंती. छत्रपती शिवाजी महाराज हे कोण होते, काय होते, तुम्हाला काय सांगायची गरज नाही. तर जय शिवराय पहिले. तर आज आहे एकोणावीस फेब्रुवारी. तर आपल्या देहरे गावामध्ये, म्हणजे मी देहरे गावात राहतो, तर देहरे गावामध्ये शिवजयंती कशी साजरी कर करतात किंवा कसा सोहळा नाही का, तर सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मी दोन लाईव्ह केले होते सकाळी, माझ्या चॅनलमध्ये जाऊन बघू शकता. तिथं मला ना ब्लॉग नाही काढता आला, कारण की एकच मोबाईल आहे आपल्याकडं, म्हणजे मोबाईल आहे पण मोबाईल अवेलेबल नव्हता, तर घेऊन गेलो नाही का बाहेर कोणतरी. तर मी फक्त लाईव्ह केली आणि आता वाजले चार, तर आता ब्लॉग शूट करतोय. आता आपण चाललोय गावात, देहरे गावामध्ये मस्त शिवाजी महाराजांचा मस्त शिवाजी महाराजांचं मंडप बिंडप नाही का, म्हणजे स्टेज आहे, मस्त मूर्ती वगैरे शिवाजी महाराजांची, एक नंबर क्वालिटीमध्ये मूर्ती आहे. सकाळीच बघितली, फोटो नाही काढले सकाळी, कारण की ऊन होतं, उन्हात बरोबर फोटो येणार नाही म्हणलं. आपण जायचं चार साडेचार पाच वाजता, एकदम मस्त फोटो येते आणि ब्लॉग पण मस्त शूट होईल. आणि सकाळी गर्दी, इतकी गर्दी होती, सगळ्यांचा आवाज आला असता, त्यामुळे मी काय ब्लॉग शूट केला नाही. तर आता आपण ब्लॉग शूट करू आणि तुम्हाला देहरे गावामध्ये कसं नियोजन आहे, डीजे आहे का नाही आहे का काय काय विषय आहे, सगळं मी दाखवतो. आणि त्यानंतर मी नगरला पण जाणार, नगरचा शूट ॲड होईन का नाही हे मला पुढे जाऊन सांगता नाही येणार, पण हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा, कारण की बापाची जयंती म्हणल्यावर विषय खोल. तर चला. तर मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं राहिलं, मी गाडी ह्यावेळेस झेंडा का नाही लावला मित्रांनो. दरवेळेस नाही का, म्हणजे आता ह्यावेळेस कसं थोडंफार पैसे वगैरे कमवतोय. ज्यावेळेस माझ्याकडे पैसे नव्हते ना त्यावेळेस माझ्याकडे गाडी होती, पण मला लय आवड होती नाही का गाडी, मस्त गाडीला झेंडा बिंडा लावायचा. यावेळेस पैसे वगैरे सर्व काही असून पण यावेळेस मला झेंडा नाही लावता आला, टाइमच नाही मित्रांनो झेंडा आणायला ते लावायला. पण बरं तिथी जेव्हा तिथीप्रमाणे असतं ना तेव्हा आपण गाडीला मस्त एकदम मोठा झेंडा लावू आणि मग तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ दाखवन. मागच्या वेळेस मित्रांनो इतकी आवड होती झेंड्याची नाही का, मस्त गाडीला झेंडा, घराला झेंडा, हजार दीड हजार रुपयाचा खर्च केला होता. आ यावेळेस पैसे असून पण टाइम नाही, म्हणजे बघा ना राव, कधी आपल्याकडं पैसे आहेत तर टाइम नाही, टाइम आहे तर पैसे नाही. तर ठीक आहे, चला आता गावात जाऊ आपण. तर मित्रांनो तर मित्रांनो आलेलो आहे गावात, आपण बघू शकता एक नंबर विषय. तर आपण गाडी लावू पहिले आणि गाडी लावल्यानंतर तुम्हाला तर मित्रांनो तुम्हाला सगळं काही दाखवायचंय मला. तर पहिले तुम्ही ही नाही का एक मित्र मी बोलावलाय शूटसाठी खाली नाही का, त्याला त्याच्या हातात मोबाईल धरून त्याला यूज तर आपण थांबलोय. तर ही बघू शकता ही मराठी शाळा, हे तुम्हाला समोर स्टेज दिसतंय का, त्या स्टेजवर आहे ना सकाळी ना कार्यक्रम होता नाही का. खूप म्हणजे खूप म्हणजे खूप भारी, खूप भारी कार्यक्रम होता. इकडे आहे ना पूर्ण स्टेज होतं. हायस्कूल शाळेचे मुलं मुली मॅडम सर लोक सर्वजण होते. तर हे बघा, ही मराठी शाळा आहे आणि या मराठीला मराठी शाळेला बांधून झाले चार पाच वर्ष. पहिली इकडं जुनी शाळा होती नाही का. हे बघू शकता स्टेज, एक नंबर विषय आहे. तर आता तुम्हाला काय दाखवायचंय, मला मस्त गावात कसं काय नियोजन कसं झालेलं ते दाखवायचंय, तर ते दाखवतोच. आणि जर सकाळी ना मस्त भाषण झालं नाही का, माझी लाईव्ह पण आहे माझ्या ना चॅ म्हणजे यूट्यूबच्या चॅनलमध्ये जाऊन तुम्ही लाईव्हचं तिथे ऑप्शन आहे ते जाऊन दोन्ही पण लाईव्ह बघू शकता नाही का. इथं एक लाईव्ह चाळीस पंचेचाळीस मिनटं केलेली आहे आणि एक दीड तासाची लाईव्ह आहे. तर सकाळी मी जी पहिली लाईव्ह केली ना मित्रांनो, तिला पन्नास हजार व्ह्यू आले, तर खूप आले, ठीक आहे. आणि गावातून जी फेरी झाली त्या लाईव्हमध्ये सगळं काही दाखवलेलं आहे. आणि जी सेकंड लाईव्ह केली ना त्या सेकंड लाईव्हला इथं जे भाषण झालं ते भाषण दाखवलं. एवढं खतरनाक भाषण केलं मित्रांनो, बापरे, म्हणजे पूर्ण अंगाला डायरेक्ट काटाच येत होता माझ्या, काटा एवढा खतरनाक काटा येत होता तुम्हाला काय सांगू. मी ना अक्षरशः मोबाईल धरलेला, स्टिक नाही माझ्याकडे नाही का, स्टिक घ्यायची म्हणजे घेतली आहे पण ती जरा खराब निघली त्यामुळे घरीच ठेवली. तर मी हाताला असा मोबाईल धरला होता ना, हात असा थरथर करत होता, एवढं खतरनाक भाषण होतं ना, नातखुळा. तर आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं की आपल्या देहरेगावाची तीन तारखेला यात्रा आहे. तर यात्रा आहे तीन तारखेला. तर हे बघू शकता एवढं आहे की एवढ्या जागेत आहे ना कमीत कमी तीन ते चार हजार लोक बसतात. आणि इथं रात गाडगेवीमध्ये खा खायचं प्यायचं फिरायचं हिंडायचं म्हणजे जेवढं पण एन्जॉयचं आहे ना सगळं इथं नाही का. ब्रेकर बिकर म्हणजे भरपूर काही आहे, मला नाव पण माहीत नाही, एवढ्या एवढ्या गोष्टी इथं बसतात. तर आत्ताच नाही का ते रात गाडगे आले होते, पावती होती फाडून गेलेत गावात नाही का, मी बघितलं त्यांना. तर ठीक आहे, चला आपण कॉन्सन्ट्रेट कुठं करू आज एकोणावीस फेब्रुवारी त्याच्याकडे. तर इथं मागं तुम्ही बघू शकता सजवलेलं आहे, तर तुम्हाला ते दाखवतो. चला आता मित्र पण आला, बघू शकता इथं बसलेला आहे. तर चला आता मला माझ्यावर स्पेस ठेवलाय ना थोडासा.
हा.
हा ठीक आहे सर. तर मित्रांनो आलेलो आहे आपण इथे. तर तुम्हाला बघायचं आहे आपल्या गावात म्हणजे देहरे गावामध्ये कसं काय केलं गेलेलं नियोजन, मूर्ती कशी बसवली आहे, काय आहे नियोजन, तर संध्याकाळी डीजे हाय आहे का नाही ते तर मला माहित नाही, ते बघूच आपण. तर चला कंटिन्यू करता तुम्ही ब्लॉग. आणि इकडे बघा वरती इकडून पूर्ण मागे हे बघू शकता, महाराजांसमोर गॉगल नाही घालायचं आपल्याला. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त नियोजन केलं गेलेलं, हार वगैरे. आता हे कसं चार वाजल्यामुळे हार बीर सुकले थोडे नाही का, नाही तर सकाळी पूर्ण हार बीर फुलले होते. आणि काही काही मुलांनी तर हार वगैरे तोडून नेले नाही का, म्हणजे पूर्ण होतं इथं, तर ते हार बीर तुटलेत नाही का. लहान लहान मुलं खेळतात, तुम्हाला तर माहितीच आहे. तर बघा वरती मस्त हार बीर, वरती जायची परमिशन आहे पण आपण वरती एवढं नाही जाणार. इथून पण फोटो वगैरे काढू शकतो आपण. आणि हे जे बांधलेलं बघू शकता, याला दोन वर्ष झालेत बांधले, पहिले काही इथे नव्हतं हे फरचे वगैरे. आणि आपले जे काळी मेजर आहे ना ते इथं म्हणजे दोन तीन वर्ष झाले तेव्हा सकाळ सकाळी ट्रेनिंग घ्यायची नाही का, त्यासाठी बांधला होतं मला असं वाटतंय. म्हणजे एवढं पण मला माहित नाही, पण हे बघू शकता याला दोन वर्ष झाले बांधलंय. तर दोन वर्ष झाले बांधलंय आणि हे दुसरं तिसरं वर्ष असं इथं साजरी करतो आपण नाही का शिवजयंती. तर असा असा विषय. आता हे फोटोशूट वगैरे करणार. तुम्हाला एक जागा दिसते का इथं नाही का, मस्त रथ वगैरे होता नाही का सकाळी. ही मागची जागा, ही मागची जागा दाखवते त्यांना, दाखवतो. तर मित्रांनो ही जी मागची जागा दिसते तुम्हाला, हे पूर्ण आहे ना एवढं सकाळी भरलेलं होतं. तुम्ही माझ्या लाईव्ह मध्ये बघू शकता. हे एवढं ना म्हणजे पूर्ण जाम झालं होतं, गाडी पण जात नव्हती, एवढं जाम झालं होतं. हे बघा आज तुम्हाला मी दाखवतो. आणि संध्याकाळी पण इथं आरती वगैरे पूजा वगैरे आहे. पण मी जाणार आहे नगरला. नगरला नाही का म्हणजे शिडी असते नाही, लाईन असते, त्यामुळे मी नगरला दरवेळेस गणपती असो किंवा कोणता बी सण असो किंवा कोणती बी जयंती असो, काही पण असो, मी नगरला जातो. म्हणजे देरेगावात पण असतो असं काही नाही, पण जास्त करून नगरला शिडी वगैरे तर लाईव्ह वगैरे करत असतो मी, तर तिकडेच जातो. तर कसं वाटलं कमेंट करून सांगा. आणि काही पिक्चर लावतोय पुढे ते पण बघा. तर मित्रांनो मी थंबनेल पण नाही का मी एडिट करतो, तर थंबनेल कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगत राहा, त्याशिवाय मला कळणार नाही. आता मी डेली ब्लॉग सोडतोय कधी मध्ये, फक्त काय होतंय काल का नाही सोडला तर काल मला सकाळी लाईव्ह करायची होती, तो ब्लॉग मी अपलोड पण करून ठेवला होता, पण तो काय झाला ते अपलोड मी सतरा सॉरी अठरा तारखेच केला आणि तो झाला बावीस तारखेचा. काय झालं मला काही कळलं नाही, पण जाऊ दे ठीक आहे, मी ब्लॉग एडिट केलेला आहे, ते सोडायचा आहे. हा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हेच देरे गावाचं आपलं एवढं. आणि आता आपण चाललोय नगरला, तर नगरचे पण दोन तीन शूट दाखवतो, तर कंटिन्यू करत राहा. चलो. तर मित्रांनो आपण निघालेलो आहे नगरला. हे बघू शकता माझा भाऊ आहे तो खट्टे पाय भाऊ. तर निघालेलो आहे आपण नगरला. तर नगरला गेल्यावर तुम्हाला दाखवतो कसं कसं नियोजन आहे एकोणावीस फेब्रुवारीचं, कसं कसं काय डीजे कोणाचे खतरनाक. मला ऐकवा, मला असं कळलंय की ओमकार बहात्तर लावलेला आहे सावडी, सावडी ना का श्रीराम, श्रीराम चौकात.
नाही रे, सावेडी ती.
सावेडीला का? तर सावेडीत ओमकार बहात्तर लावलाय. तर चला तुम्हाला ओमकार बहात्तर दाखवतो, चलो. तर मित्रांनो मामाच तिथे आलेलो आहे बघू शकता. आणि आपला ब्लॉग इथे एंड होणार आहे. तर तुम्हाला ओमकार बहात्तर बघायचा आहे तो नेक्स्ट पार्ट मध्ये, तो उद्या ब्लॉग पडणार आहे. बघा मध्ये बडबड करतोय, मला ब्लॉग काढून देत नाही. याच्या आयडीला सगळ्यांनी ना रिपोर्ट बिपोर्ट मारून टाका इंस्टाग्रामच्या. तर ओमकार बहात्तर तुम्हाला बघायची ना तर उद्याच्या ब्लॉगमध्ये येईल, कारण की हा ब्लॉग खूप मोठा होतोय, आठ नऊ मिनिटात झालाय. तर ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि ओमकार बहात्तर पुढच्या ब्लॉगमध्ये म्हणजे उद्या. बाय.